जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी करण पंढरीनाथ गायकर, nashik loksabha दोन हजार चोवीस वंचित बहुजन आघाडी व छावा क्रांतीवीर सेनेची अधिकृत उमेदवारी nashik loksabha मतदारसंघातून करतोय. गेल्या अनेक वर्ष मी मराठा चळवळीत काम केलंय, अनेक आंदोलनं केली, मोर्चे काढले. ज्या ज्या वेळेस समाजाची जी जी आंदोलनं झाली त्या त्या आंदोलनांमध्ये माझा सक्रिय सहभाग व पुढाकार राहिलेला आहे. त्याचबरोबर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीनं या nashik लोकसभेच्या संदर्भात जो उमेदवार मराठा आरक्षणाच्या संदर्भात सगळे सोयरे जी आरच्या संदर्भात हमीपत्र देईल त्या उमेदवाराच्या बाबत मराठा समाजानं विचार करावा अशी भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून मीही त्याच चळवळीतला आहे, त्याच्यामुळे मला मराठा आरक्षणाच्या बाबत वेगळी भूमिका माझी असूच शकत नाही. तरी पण मराठा योद्धा जरांगे पाटील हे मराठा समाजाचे नेते आहेत. त्यांच्या आव्हानानुसार मी आज nashik जिल्ह्यामधले जे मराठा चळवळीत काम करतात माझ्यासोबत ज्येष्ठ लोक आहेत, त्या सगळ्या मंडळीला जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे हा शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर आपल्या समोर मी हा स्टॅम्प दाखवतोय. या स्टॅम्पवर मी जे हमीपत्र आणि वचन देतोय जरांगे पाटलांना आणि समाजाला, मराठा समाजाला, ते हे आहे. याच्यामध्ये ॲफिडेविट केलेले आहेत आणि ॲफिडेविट करून ह्या सगळ्या मागण्या ज्या ज्या जरांगे पाटलांनी केलेल्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भात मी हमीपत्र या ठिकाणी आपल्या सगळ्या समाज बांधवांना देत आहे. यामध्ये प्रामुख्यानं मला मराठा समाजाला आव्हान करायचंय आणि विनंती करायची की nashik loksabha ही निवडणूक सुरू झालेली असून ती अंतिम टप्प्यात आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार हे दोघंही मराठा आरक्षणावर कुठंही एकही शब्द बोलत नाहीत, परंतु तुम्ही माझे सगळे भाषणं आतापर्यंतचे पाहिले असेल, प्रचाराची यंत्रणा पाहिली असेल, माझं पत्रक पाहिलं असेल, त्या पत्रकात पहिलं वाक्य हे मराठा समाजाला आरक्षण मिळावं सगळे सोयऱ्याचा जी आर कार्यान्वित करावा. मराठा समाजाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भात सरकारनं ठोस पावले उचलावी, यासाठी मी nashik लोकसभेतून निवडून गेल्यानंतर त्या लोकसभागृहामध्ये प्रामाणिकपणे या प्रश्नांवर काम करेल असं वचन माझ्या पत्रात सुद्धा आहे आणि आज बॉन्डमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. हे दोन्ही उमेदवार एक चकार शब्द सुद्धा मराठा समाजावर बोलत नाही. मग मराठा समाजाने सुद्धा आता विचार करायची वेळ आलेली आहे की आपण मतदान नेमकं कोणाला देतो. म्हणजे पाच वर्ष आपण ज्या पक्षांच्या विरोधात भांडतो, समाजाला न्याय मिळाला पाहिजे या नेत्यांच्या विरोधात आवाज उठवतो, निवडणुका लागल्यावर मराठा समाज हे विसरतो कसा की याच मंडळीला आपण सातत्यानं आवाहन करत होतो का तुम्ही मोर्चामध्ये या, तुम्ही आमच्या आंदोलनात या, पण ही मंडळी कुठेही भरकट दिसली नाही किंवा या मंडळीने एक शब्द सुद्धा कधी काढला नाही. त्यांना आज समाजाने मतदान कसं करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न समाजाने त्यांना विचारला पाहिजे. मी तर प्रामुख्यानं मराठा समाजावरच बोलतो. मी वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी करतोय. मराठा योद्धा जरांगे पाटलांनी ज्या ज्या टायमिंगला ज्या ज्या वेळेला आंदोलनं केले त्या त्यावेळेस श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्या ठिकाणी मराठा समाजाच्या सर्व मागण्यांना बिनशर्त असा पाठिंबा दिलेला आहे. ज्या ज्या वेळेस दोन जातीय समूहामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सरकारकडून केलं जात होतं त्या त्यावेळेस प्रकाश आंबेडकर साहेबांनी मराठा समाजासोबत उभं राहून या सगळ्या मनसुब्यांना बाजूला सारलं आणि या महाराष्ट्राची शांतता अबाधित ठेवली. आणि म्हणून प्रकाश आंबेडकर साहेबांची भूमिका स्पष्ट आहे. ती भूमिका उद्धव ठाकरेंची आहे का? ती भूमिका नरेंद्र मोदींची आहे का? ती भूमिका देवेंद्र फडणवीसांची आहे का? ती भूमिका एकनाथ शिंदेंची आहे का? ती भूमिका अजित पवारांची आहे का? तर अजिबात नाहीये. उलट या लोकांनी आपल्या माता भगिनींवर लाठीचार्ज केले, आपल्या माता भगिनींना त्या ठिकाणी गोळीबार केला, आपल्या तरुणांना त्या ठिकाणी लाठीचार्ज करून महिलांचे डोके फोडले गेले, रक्तभंबाळ केलं गेलं. त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करायची सोडून उलट मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांवर एसआयटी सारखी चौकशी लावली. त्यावेळेस सभागृहात अत्यंत आक्रमकपणे हेच आमदार मनोज जरांगे पाटलांना अटक करा म्हणून त्या ठिकाणी मागणी करत होते. आणि अशा लोकांना आपण मराठा समाज मतदान करणार का? मग असे लोकप्रतिनिधी तुम्हाला पाहिजे का? का समाजासाठी गेल्या पंधरा वर्षापासून मी सातत्यानं प्रामाणिकपणे आंदोलन मोर्चे करून अनेक वेळा जेलला गेलो, अनेक गुन्हे दाखल झाले आणि आजही तो लढा वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी करत असताना सुद्धा प्रामाणिकपणे त्या लढ्यात सक्रिय सहभाग असताना तुम्हाला माझ्यासारखा मराठा तरुण नकोय का, ज्याची भावना मराठा समाजाबरोबर जोडलेली आहे, ज्याची नाळ मराठा समाजाबरोबर जोडलेली आहे, ज्या माणसाच्या अंतःकरणामध्ये मराठा समाजाचे सगळे प्रश्न आहेत, मग त्या गोष्टी तुम्हाला नकोय का? असा उमेदवार मराठा समाजाचा नकोय का? जर आज मराठा समाजाला मी विनंती करतोय, जर या निवडणुकीमध्ये तुम्ही माझ्यासारख्या मराठा चळवळीत काम करणाऱ्या माणसाला जर मतदान केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये कोणीही माणूस मराठा चळवळीसाठी उभा राहणार नाही किंवा चळवळीत येणार नाही, कारण त्याच्या मनात या भावना स्पष्ट होतील की बाबा काही केलं मराठा समाजासाठी, आपण किती आंदोलन केली, मोर्चे काढले तरी मराठा समाज चळवळीत काम करणाऱ्या माणसाला पराभव करतो, त्याच्या पाठीशी उभा राहत नाही. ही भूमिका जर जाऊ द्यायची नसेल तर मराठा समाजाला हात जोडून विनंती माझी माझी एक चूक दाखवा मराठा समाजाने, मी काय चूक केलेली असेल ती चूक मी तुमच्या समोर मान्य करेन. मी जर मराठा समाजासाठी काम करतोय, त्याचबरोबर मुस्लिम समाज असेल, आदिवासी समाज असेल, संविधानाची लढाई असेल, या हमीपत्रात मी ते सगळं लिहिलंय. सगळ्या पाच टक्के मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, आदिवासी समाजाचा वनहक्क कायदा हा मंजूर करून त्या आदिवासी समाजाला त्यांचे मूळ हक्क प्राप्त करून दिले पाहिजे. याच्यापूर्वी त्या आंदोलनात होतो, आत्ताही राहील आणि सभागृहात गेल्यानंतर सुद्धा त्या विषयावर मी आवाज उठवणार आहे. मुस्लिम समाजाला सुद्धा त्याच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. पण मराठा समाजाला माझं सांगणं आहे की वंचित बहुजन आघाडीचा मतदार माझ्या पाठीशी भरभक्कमपणे उभा आहे. प्रामाणिकपणे त्या सर्व मतदारांनी मला सांगितलंय, आमचं एकही मतदान इकडं तिकडं वाया जाणार नाही, श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांनाच ते मतदान जाणार आहे. करण गायकर, तुम्ही चळवळीतले आहात, आम्हाला चळवळीतला केडरबेस कार्यकर्ता आवडतो, केडरबेस कार्यकर्त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहतो, कारण आंबेडकरी चळवळ ही केडरबेस चळवळ आहे आणि ती चळवळ प्रामाणिकपणे जो उमेदवार श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब देतात त्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहून त्याला मतदान करतात. जर इतकं प्रेम ती चळवळ मला देते तर ज्या चळवळीत मी पंधरा वर्ष काम केलंय, ज्या चळवळीत मी अतोनात प्रेम केलंय, ज्या चळवळीसाठी मी नाही ते करायला तयार झालो, त्या चळवळीनं मला यावेळी मतदान देऊन, तर माझ्याकडे मीडियाला द्यायला पैसे नाहीत, माझ्याकडे पेपरला माझ्या बातम्या छापायला पैसे नाहीत, मी तुमच्यातला चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि मी ते प्रयत्नही करत नाही. मला माझ्या समाजावर विश्वास आहे, मला मराठा समाजावर पूर्णपणे विश्वास आहे, शंभर टक्के विश्वास आहे की यावेळी निवडणुकीमध्ये मराठा समाज हा माझ्या पाठीशी उभा राहील, मला मतदान रूपी आशीर्वाद शंभर टक्के देईल आणि बारा बलुतेदार, अठरा पगड जाती, मराठा, दलित, मुस्लिम, आदिवासी या सगळ्यांच्या एकत्रित विचारानं मी ही लोकशाही मधली निवडणूक शंभर टक्के जिंकणार आहे. फक्त समाजाला माझी विनंती आहे की एक वेळा तुम्ही दोन वेळा हेमंत गोडसेंना संधी दिली, एक वेळा राजा भाऊ आजेला आमदारकी म्हणून संधी दिली, तुम्ही माझ्यासारख्या तरुणाला एक वेळा संधी द्या. त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तुमच्या प्रश्नांना जिथं जिथं असेल त्या त्या ठिकाणी करण गायकर तुम्हाला पहिला दिसेल. ज्या ज्या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ पडेल त्या त्या ठिकाणी आंदोलनात दिसेल. ज्यावेळी लोकसभेत आवाज उठवायची वेळ येईल, ज्यावेळेस लोकसभेत हे प्रश्न येतील त्यावेळेस ताकदीनं त्या ठिकाणी ते मांडण्याचा, कारण माझा पूर्ण अभ्यास त्या मराठा आरक्षणाच्या मुवमेंटवर झालेला आहे. मला कुठली गोष्ट सांगण्याची गरज नाही. जितके आयोग आले ते सगळे आयोग मला माहीत आहे, त्या आयोगांचे निकाल मला माहीत आहे आणि मी केलेलं काम हे काही तुमच्या नजरेआड होऊ शकत नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आज हे शंभर रुपयाच्या याच्यावरचं हमीपत्र मी आपल्या nashik जिल्ह्यातील जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या ज्येष्ठ मंडळीकड, चळवळीतील सहकाऱ्यांकडे सपूर्द करणार आहे. ते जरांगे पाटलांना हे पत्र माझं देतील आणि वीस तारखेला सिलेंडर या निशाणीवर अनुक्रमांक सहा आपण प्रचंड मताने मताने ते बटन दाबून मला विजयी कराल एवढी आपल्याकडे अपेक्षा करतो. आपल्या सगळ्यांनी पुन्हा एक विनंती करतो, अठरा तारखेला श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांची nashik जिल्ह्यामध्ये दोन सभा आहेत. पहिली सभा ही सकाळी अकरा वाजता अंबिका स्वीट अशोकनगर सातपूर या ठिकाणी होईल. दुसरी सभा इगतपुरी या ठिकाणी इंद्रप्रस्थ लॉन्स दुपारी एक वाजता संपन्न होईल. मराठा समाजाबद्दल प्रकाश आंबेडकर साहेबांची भूमिका काय आहे, मुस्लिम समाजाबद्दल त्यांची भूमिका काय आहे, या सगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी आणि हे राजकीय मंडळी कशा पद्धतीने आपली फसवणूक करते हे श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वांनी मला त्या सभेमध्ये आशीर्वाद देण्यासाठी प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा मराठा समाजाला कळकळीची विनंती करतो, हे दोन्ही नेते आयुष्यात कधी मराठा आरक्षणावर बोलू शकत नाही, इथून मागेही बोलले नाही आणि इथून पुढेही बोलणार नाही, कारण ते पक्षाच्या दावणीच्या नेतृत्वाला बांधलेले आहेत. पण या ठिकाणी प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला पूर्णपणे व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, कारण ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहे, ते संविधानाला मानतात, ते लोकशाहीला मानतात. त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये जे जे बोलण्याचे अधिकार आहेत ते त्यांनी मला स्पष्टपणे अधिकारानं दिलेले आहेत. म्हणून त्यांच्या नेत्यांपेक्षा हे नेते कधीही दहा पटीने मराठा समाजासाठी चांगले आहेत आणि मी उमेदवार म्हणून सुद्धा त्या ठिकाणी मला कुठलीही बंधनं त्यांनी घातलेली नसताना आपण सकारात्मक विचार करून एवढ्या वेळेस सिलेंडर या निशाणीला अनुक्रमांक सहाला मतदान करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय शिवराय.